शहीद भीमपुत्रांना भावपूर्ण आदरांजली वाहतो. आज या ठिकाणी सर्व कलाकार इथं जमलेले आपापल्या परीने श्रद्धांजली वाहत आहेत. तसेच आमचे परममित्र अशोकराव बनसोडे व इतर बरेच मंडळी इथे उपस्थित आहेत आणि बऱ्याच वर्षातून मला इथे या स्टेजवर <laughs> गायला संधी दिली. आमचे व्हिडिओ मास्टर तळागाळातील कलावंतांना महाराष्ट्रभर पोहोचवणारे विश्वास गायकवाड काय, आणि ते खरोखरच त्यांचं फार कौतुक करावं असं वाटतं. कोणताही कार्यक्रम असला ते ते जातीनं हजर असतात आणि प्रत्येक कलावंतांच्यासाठी नाही तुम्ही एक गा तुम्ही आता गेल्या वर्षी मला बोलले काय दा तुम्ही येता आणि जाता, म्हटलं इथं नंबरच लागत नाही तर काय करू बापा. <laughs> म्हटलं ठीक आहे चलो ठीक आहे. तर साहेबांनी शंभर रुपये दिले शेलार, मारुती शेलार अध्यक्ष आमचे मधुकर गवई आगमन झाले आहे, धन्यवाद. नाम भीमजी का, नाम भीमजी का जब मुंह से निकल जाता है, आमचे गुरुवारी प्रताप सिंह पोते दादा म्हणतात, नाम भीमजी का जब मुंह से निकल जाता है, दर्दमंदों का कलेजा ही दहल जाता है, उनके गम में हर एक इंसान बहाता है आंसू, उन्हीं के गम में हर एक इंसान बहाता है आंसू. अरे मोम क्या चीज है, पत्थर ही पिघल जाता है, पत्थर ही पिघल जाता है.
मोम क्या चीज है यारो, पत्थर भी पिघल जाता है.
ही घटना घडली तेव्हा अकरा जुलै तारीख होती, म्हणून म्हणायचं आहे अकरा जुलैचा तो अकरा जुलैचा तो होता दिवस काळा, अकरा जुलैचा तो होता दिवस काळा, हिरावून नेले हो बा भीमाच्या बाळा. शहीद भीमपुत्रांना श्रद्धांजली वाहतो, शहीद भीमपुत्रांना श्रद्धांजली वाहतो, अर्पण करतो चरणावरी ही काव्य पुष्पमाला, ही काव्य पुष्पमाला. उ र र र डा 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 रमाबाई नगरा मधल्या भीम सैनिकांनी लढ्यामध्ये कुर्बान केली पहा जिंदगानी, लढ्यामध्ये कुर्बान केली महाजिंदगानी, लढ्यामध्ये कुर्बान केली
पहा जिंदगानी,
क्या बात है.
पहा जिंदगानी.
माझे मित्र अशोकजी निकाळजे, परत आमचे जय म्युझिकचे डायरेक्टर, मॅनेजर, सर्वच काय मालक आहेत का हे इथे हजर आहेत. हा म्हणायचे काय, संतोष गाडे आहेत, संदीप धुमडे. रमाबाई नगरा मधल्या भीम सैनिकांनी
रमाबाई नगरामधल्या भीम सैनिकांनी, रमाबाई नगरामधल्या भीम सैनिकांनी
लढ्यामध्ये कुर्बान केली पहा जिंदगानी,
लढ्यामध्ये कुर्बान केली पहा जिंदगानी, लढ्यामध्ये कुर्बान केली पहा जिंदगानी.
रणामध्ये वीर भीमाचा उभा ठाकला, रणामध्ये वीर भीमाचा उभा ठाकला, पुन्हा पुढे नाही कधी कणावाकला,
पुन्हा पुढे नाही कणा वाकला, पुन्हा पुढे नाही कधी कणा वाकला.
शहीदाची आठवण येता, शहीदाची आठवण येता रडती माय बाप र, शहीदाची आठवण येता रडती माय बाप र. ते माय बाप का म्हणतात, अरे सांग मन्या सांग कुठं तू फेडशील पाप र,
फेडशील पाप, सांग मना सांग कुठं तू फेडशील पाप, फेडशील पाप, सांग मना सांग कुठं तू फेडशील पाप, फेडशील पाप.
शहीदाची आठवण येता, शहीदाची आठवण येता, रडती माय बाप र, रडती माय बाप. सांग मन्या सांग कुठं तू फेडशील पाप,
फेडशील पापर. सांग मन्या सांग कुठं तू फेडशील पापर, फेडशील पापर. सांग मन्या सांग कुठं तू फेडशील पापर, फेडशील पापर.
माझे मित्र माझे मित्र अशोकजी बनसोडे यांनी या गीतात शंभर रुपये दिले आहेत, धन्यवाद. अकरा जुलै ती काळ रात आली,
अकरा जुलै काळ रात आली, अकरा जुलै काळ रात आली.
रमाबाई नगरी सारी आसवात नारी,
रमाबाई नगरी सारी आसवात नारी, रमाबाई नगरी सारी आसवात नारी.
मनुवादी सैतानाने डाव टाकला. मनुवादी सैतान कोण होता? मी इथं मान्या बोलतोय, मनोहर कदम. मनुवादी सैतानाने डाव टाकला, डाव टाकला जिव्हारी घाव घातला,
डाव टाकला जिव्हारी घाव घातला, डाव टाकला जिव्हारी घाव घातला, डाव टाकला जिव्हारी घाव घातला.
बंदुकीने टिपले बारा, बंदुकीने टिपले बारा, जीवनीश पापुर, जीवनीश पापुर. सांग मन्या सांग कुठं तू फेडशील पापुर,
फेडशील पापर. सांग मन्या सांग कुठं फेडशील पापर, फेडशील पापर. सांग मन्या सांग तू फेडशील फेडशील पापर.
एक शेर पेश करतो. विटंबना करणारा, अशोकजी लक्ष द्या, विटंबना करणारा जर का आमच्या हाती गावला असता, विटंबना करणारा जर आमच्या हाती घावला असता, त्या हरामखोरांना जय भीमचा दणका दावला असता, ज्याने गोळीबार करून हत्याकांड घडविले गौतमा, ज्याने गोळीबार करून हत्याकांड घडविले गौतमा, त्या मनुवादी अवलादीच्या मायला टिंब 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 लावला असता, टिंब टिंब लावला. सांग मन्या सांग टेकू फेडशील पाप,
फेडशील पापर. सांग मन्या सांग तूच फेडशील पापर, फेडशील पापर.
शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, शहीदांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो, गौतम बंधू मी सलामी देतो, गौतम बंधू
सलामी देतो, गौतम बंधू सलामी देतो.
शर्तीने भीमाचा जाने गड राखला, शर्तीने भीमाचा जाने गड राखला, शौर्याचा किती मी त्यांचा देव दाखला,
शौर्याचा किती मी त्यांचा घेऊ दाखला, शौर्याचा किती घेऊ दाखला.
काकटी दुनिया आता अशोकराव, काकुटी दुनिया आता मनुवादी सापर, मनुवादी सापर. सांग मन्या सांग तू फेडशील पाप,
फेडशील पाप. सांग मन्या सांग तू फेडशील पाप, फेडशील पाप.
सांग मन्या सांग
तू फेडशील पाप, फेडशील पाप. सांग मन्या सांग तू फेडशील पाप, फेडशील पाप.
हॅलो.